त्याच्यासाठीची ती भाग 22. मागील भागात आपण पाहिले की दोन्ही घरात लग्नाची तयारी जोरात सुरू झाली होती. हळदीच्या रात्री महेशने पुण्याला जाऊन नीतूला सरप्राईज दिलं होतं. आज देशपांडेंची वरात देसाई निवासात पोहोचलेली होती. नीतू आणि महेश दोघेही एकमेकांना पाहून पुरते घायाळ झाले होते. नीतूने आजवर तिची कामे जरा हटके केली होती, मग मंडपातील एंट्री कशी ती साधीसुधी करेल. आता पुढे तिने मंडपात एंट्री पण ओपन पालखीतून केलेली होती. एका बाजूला राज होता तर एका बाजूला संकेत, तर मागच्या बाजूला तिचे पुण्यातले मित्र होते. तिची एंट्री होताच गाणे वाजायला सुरुवात झाले. नीतू त्यावर बसून डान्सची सुंदर अशी ॲक्शन करत होती. बसून डान्स करताना नीतूचेही डोळे पाणावले होते. तिने महेशकडे बघून स्माईलची ॲक्शन केली तसा महेश हलकेच हसला होता. गाणं संपल्यावर नीतू पालखीतून उतरली. आता दोघांच्याही नजरा एकमेकांमध्ये गुंतलेल्या होत्या. ती स्टेजकडे हळूवार चालत येत होती. एवढ्या सगळ्या आवाजातही त्याने तिला घेतलेल्या त्या पैंजणाचा आवाज महेशला सहज ऐकू येत होता. नीतू आता महेशच्या समोर उभी राहिली. तिनेच लांब ठेवलं होतं त्याला इतके दिवस. तो तिच्या आयुष्यात परत येईल ही अपेक्षाच तिने सोडली होती. पण रखरखत्या उन्हात पावसाच्या शिडकाव्याने जसा लागलीच थंडावा मिळतो तसाच महेश तिच्या आयुष्यात परत आला होता. दोघांचेही डोळे सतत भरून येत होते. राजचेही डोळे पाणवले होते, कारण महेश फक्त राजसमोरच व्यक्त होत होता. तिच्याशिवाय त्याने किती त्रास सहन केला हे फक्त त्यालाच माहीत होतं. खुशीची अवस्थाही काही वेगळी नव्हती. भले नीतूने तिला काही सांगितलं नव्हतं, पण तिला प्रत्येक वेळेस सांभाळलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून दोघांनाही गलबलून आलं होतं. तर दुसऱ्या बाजूला नारायणराव आणि दामोदरांनी घट्ट मिठी मारली होती एकमेकांना. तर तिघी होम मिनिस्टर पण एकमेकांच्या हातात हात घट्ट पकडून उभ्या होत्या. आपल्या दादाच्या डोळ्यात पाणी बघून त्यांची पिलावळ पण जरा इमोशनल झाली होती. तशी खुशी लागलीच त्या तिघांमध्ये येऊन त्यांचे हात पकडून उभी राहिली. तर पांडुरंगराव, शिवराम आणि कुसुमचे हात पकडून उभे राहिले होते. नीतू आणि महेश दोघे आता अंतरपाटाच्या आड उभे राहिले.
नीतूच्या मागे तिचे मामा उभे होते तर महेशच्या मागे रोहिणीचे भाऊ उभे होते. शांतांना भाऊ नव्हता, मग त्या रोहिणीच्या भावालाच भाऊ मानत होत्या. काही क्षणाच्या या अंतरपाटानंतर ती दोघे कायमची एकत्र होणार होती. मंगलाष्टक झाली. बाहेर डीजे वाजायला लागला. आता शेवटचा अंतरपाटाचा अडथळाही दूर झाला होता. हार घालायची वेळ आली. पहिला नीतू हार घालणार होती. मग महेश अदबीने खाली झुकला होता. त्याच्या अशा वागण्याने सगळ्यांनीच टाळ्या वाजवल्या होत्या. आता महेश हार घालणार तोच संकेत आणि राजने तिला उचलून घेतले. महेश तर राजकडे बघतच राहिला. तो महेशची पार्टी सोडून बहिणीच्या बाजूने झाला होता. महेश राजला नजर देत कोमलला आवाज देणार तोच नीतूचा आवाज आला, खाली ठेवा मला. नीतूने संकेत आणि राजवर डोळे वटारले. तसे दोघांनीही नाखुशीनेच तिला खाली ठेवलं. आत्तापासूनच नवऱ्याबरोबर? राजने डोळे बारीक केले. खूपच काळजी आहे बुवा नवरोबाची, संकेत म्हणाला. आधीच माझ्यामुळे त्याने खूप त्रास सहन केलाय, आता नाही, नीतूने उत्तर दिले. महेश समोर एक गुडघा वाकून बसली. तिला आता महेशच्या डोळ्यात फक्त आनंदाचे अश्रू बघायचे होते. सगळ्यांनी परत टाळ्या वाजवल्या. महेशने तिला हार घातला आणि तिच्या हाताला धरून तिला उभे केले. सप्तपदी वेळेस दोघांनीही सात वचन मनपूर्वक ऐकले होते. प्रत्येक वचन ऐकल्यावर दोघेही एकमेकांना बघून नजरेनेच वचन दिल्याची अनुमती देत होते. मंगळसूत्र बांधताना एकमेकांच्या जवळ येण्याने एकमेकांच्या हृदयाची होणारी धडधड दोघांनाही सहज ऐकू येत होती. तिच्या भांगेत सिंदूर भरताना तिचे भरून आलेले डोळे बघून महेशचेही डोळे किंचित ओलावले होते. मग दोघांनीही एकमेकांना बघत सुंदर स्माईल दिली. कान पिळताना मात्र संकेत आणि राजने काही संधी सोडली नाही. दोघांनी महेशचा चांगलाच कान पिळला होता. महेशने दोघांनाही आयफोन 14 हा मोबाईल गिफ्ट दिला होता. शेवटी दोघांच्या सोबतीने आज नीतू त्याची झाली होती. राजने तर सहज घेतला होता, कारण त्याने जर नाही म्हटलं असतं तर महेशने नंतर मित्राच्या स्पेशल उद्धाराने त्याला घ्यायलाच लावला असता. त्यापेक्षा सरळ घेतलेला काय वाईट. पण संकेत एवढे महाग गिफ्ट बघून जरा कानकून करत होता. तू जे माझ्यासाठी केलं आहेस ना, त्यापुढे हे खूपच लहान आहे. प्लीज नाही म्हणू नकोस. महेशने त्याच्या मनातील चलबिचल ओळखली होती. घे रे दादा, नीतूने पण आता आग्रह केला. नाहीतरी जाम कंजूस आहे हा, देतोय तर घे ना. नीतू कधीच सुधारणार नव्हती. अगं नावाने काय बोलत आहेस, आशा चिडून नीतूला म्हणाल्या. नीतूने तोंड वाकडं केलं. मग त्याने तो मोबाईल घेतलेला होता.
मग कन्यादानाचा विधीही झाला. विधी झाल्यावर दामोदरांनी स्वतःचे अश्रू नकळत लपवले होते. आता वधूवरासोबत घरचे जेवायला बसले होते. जेवताना दोघांना नाव घ्यायला सांगितले. दोघांनी नाव घेतल्यावरच दोघांना जेवायला मिळालं होतं. शेवटी पाठवणीचा क्षण आलाच. नीतू तिच्या पूर्ण घरावर हात फिरवत होती. ती जरी नियमित देशपांडे निवासात येत जात होती तरी आता ती लग्न होऊन तिथून बाहेर पडणार होती. मग ती बाहेर येत पहिल्यांदा आशांना भेटली आणि नंतर दामोदरांना बिलगली. तसे दामोदर त्यांच्या भावना आवरत बोलले, गेलं एकदाचं टेन्शन. आ? मी टेन्शन? नीतू लहान मुलीसारखी बोलली. तसे सगळ्यांच्या ओलवलेल्या पापण्या हसण्यामागे लपल्या गेल्या होत्या. आता दोन्ही घरं आपलीच असल्याने एवढं वाईट वाटत नव्हतं, पण वेड्या मनाला कोण समजावणार? ते तर सारखं सारखं भरून येत होतं. नीतूला पाठराखण म्हणून खुशी तिच्यासोबत येत होती. मग नीतू बाकी नातेवाईक शेजारी पाहुण्यांना भेटली. नव्या नवरीला घेऊन सगळेच वराती देशपांडे निवासात पोहोचले होते. नीतूने जसा गाडीतून पाय खाली ठेवला तसा तिच्या पायाला मऊ मऊ स्पर्श झाला. तिने खाली पाहिलं तर त्या गाडीपासून घराच्या दारापर्यंत विविध फुलांच्या पाकळ्या पसरवलेल्या होत्या. वरून सजवलेला मंडप पाहून नीतूला एकदम राजकुमारीची फिलिंग आली. आता सगळं काही इथेच करायचं आहे का? महेश हळूच तिच्या कानात कुजबुजला आणि तिच्यासमोर त्याचा हात केला. नीतूने तिचा हात त्याच्या हातात दिला. परत एकदा दोघांचा उखाणा झाला. शांता आणि रोहिणी दोघींनी मिळून दोघांचे औक्षण केले. मग तांदळाचे भरलेलं माप ओलांडून दोघांचा गृहप्रवेश झाला. सगळ्यांची बरीच दगदग झाली होती. सगळेच फ्रेश होऊन आले होते. उषा मावशींनी सगळ्यांना चहापाणी केलं. मग महेशने बाकीच्यांना गिफ्ट्स द्यायला सुरुवात केली. घरातल्यांना दिल्यावर महेशने खुशीलाही बोलावलं. नीतू तर महेशला बघतच होती. महेशने खुशीला तिच्या आवडत्या ब्रँडचा आवडत्या रंगाचा लेहंगा घेतलेला होता. वाव दादा, किती सुंदर आहे, खुशी म्हणाली. पण खूप महाग आहे रे. आणि मला का? का म्हणजे? महेश म्हणाला. तू तर माझी मुख्य खबरी होतीस. नीतूने डोळे विस्फारले. म्हणजे? तुझी प्रत्येक गोष्ट मला हिच्याकडून समजायची. महेशने खुशीला हलकेच मिठीत घेतलं. खुशीला तरी सगळं काही माहीत नव्हतं, पण तिला इतकं तर माहीत होतं की नीतूला तिची गरज आहे. मग तिने मनापासून महेशची मदत केली होती. नीतूने खुशीकडे बारीक डोळे करून पाहिलं. खुशीने फक्त तिचा एक कान पकडला. मग नीतूने खुशीला जवळ घेतलं. खूप खूप thank you, Neetu हळूच खुशीच्या कानात खुसफुसली. वेडाबाई.
नीतू बाळा, जा गेस्ट रूममध्ये तुझं सामान ठेवलं आहे, फ्रेश होऊन ये. हवं तर हा शालू पण बदल, जड होत असेल तर, कुसुम म्हणाल्या. गेस्ट रूममध्ये? महेश गोंधळला होता. पूजा व्हायची आहे अजून, कुसुम कडक आवाजात बोलल्या. वहिनीशिवाय करमतच नाही वाटतं, अक्षय म्हणाला. तुझं झालं की बघतो तुला, महेश पण तोंड वाकडं करत बोलला. चल ग, अंजलीने तिचा हात पकडला. तुम्हाला वेगळं सांगू का होणाऱ्या वहिनी? खुशी तिथून उठायचं नावच घेत नाही बघून कोमल सुरू झाली. खुशी लाजून पटकन उठली. मग त्या चौघीही गेस्ट रूममध्ये गेल्या. इकडे होम मिनिस्टरांनी जेवणाची तयारी केली. नीतूनेही तिचे कपडे बदलून चौघीही खाली आल्या. मला सांगितलं असतं ना, नीतू किचनमध्ये गेली. सगळेच तयार बघून तिला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. राहू दे ग, शांता म्हणाल्या. उद्या पूजेला प्रसादाच्या शिऱ्याने किचनमधली तुझी सुरुवात कर. आमच्या लाडूबाईंकडून असं वाक्य कधी ऐकायला येईल काय माहीत, रोहिणी तोंड वाकडं करत जरा मोठ्याने म्हणाल्या, जो दोघींसाठी टोमणा होता. दोघींनी नेहमीप्रमाणेच या वाक्याकडे दुर्लक्ष केलं. आता आली आहे ना मी, नीतू टिपिकल वहिनीची ॲक्टिंग करत म्हणाली. बघा कशी एकेकीला कामाला लावते. मग काय, तिघीही हसायला लागल्या. आता राजही घरी आला होता. तो त्याच्या वडिलांना सोडायला हॉस्पिटलला गेला होता. त्यांना अर्जंट एक ऑपरेशन आलं होतं. आता सगळेच जेवायला बसले. नीतू आणि महेश आजूबाजूला बसलेले होते. मग महेशने टेबलाखालून हळूच तिचा हात पकडला. तसा नीतूला ठसका लागला. अगं हळू, रोहिणी म्हणाल्या. पूजा उद्या आहे. रोहिणी देखील नीतूची मस्करी करू लागल्या होत्या. नीतूने महेशकडे पाहिलं. तो हलकेच हसत होता. नीतू अशा वेळेस शांत बसेल असं होणारच नाही. मग तिने महेशच्या त्याच हाताला जोरात चिमटा काढला. आता महेश ओरडला होता. आता सगळ्यांनाच कळून चुकलं की ही दोघे लग्नानंतरही सुधारणार नाहीत ते. शिवरामांनी दोघांनाही हात जोडले होते. ते बघून सगळेच हसत होते. आता तरी नवरा बायकोसारखे वागा रे, नारायणराव म्हणाले. तसं नीतू आणि महेशने ऑकवर्डवाली स्माईल दिली. मग सगळेच झोपायला गेले. आज महेशची रूम आणि गेस्ट रूम दोन्ही रूम बाहेरून लॉक केल्या होत्या. मग आज महेशचं काय? राज, अक्षय, नीतू, कोमल, खुशी या सगळ्यांचाच मूड ऑफ झालेला होता. लग्नाच्या गडबडीत कोणालाही एकमेकांसोबत बोलायला मिळालं नव्हतं. मग हे सगळेच तोंड पाडून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी महेश, अक्षय आणि राज जरा उशिराच उठले. महेश आणि राज तर त्यांचं आवरून खाली आले होते. अक्षय मात्र अजूनही झोपलेलाच होता. घरातल्या होम मिनिस्टर तर किचनमध्ये होत्याच, पण आज नीतू, अंजली आणि कोमलही किचनमध्ये होत्या. फक्त राज आणि महेशच खाली आलेले बघून खुशी हळूच वरच्या खोलीकडे गेली. तर पुरुष मंडळीही काही ना काही कामात व्यस्त होते. हॉलमध्ये आल्या आल्या महेशला नीतू दिसली. तिच्या चेहऱ्यावर नव्या नवरीचं तेज दिसून येत होतं.
किचनमधली तिची कामाची गडबड बघून महेशला तिच्याजवळ जायचा खूप मोह होत होता. तिची केसांची बट जी तिला सतत त्रास देत होती त्या बटेला सावरण्याचा मोह महेशला होत होता. पण सध्या तर घरात सगळेच दुश्मन झाले होते. मग काय, तो शांतपणे हॉलमध्ये बसून राहिला. तेवढ्यात खुशी धापा टाकत वरून खाली आली. क्रमशः लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.